नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापूर येथील भोई गल्ली बिंदू चौक परिसरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणाऱ्या एका इसमावर इसमास ताब्यात घेऊन विविध कंपनींचा गुटखा व वाहन असा तब्बल दहा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अवि अवैध व्यवसायांवर आळा घालण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार जिल्हाभर अवैध गुटखा विक्री, वाहतूक आणि साठा यावर कारवाई मोहिमेचे सत्र सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांना जावेद मलिक बागवान, वय वर्ष अडतीस, राहणार भोईगल्ली, बिंदू चौक, कोल्हापूर हा टोयोटा इनोव्हा एम एच बारा एच टी चोवीस एकवीस या क्रमांकाच्या गाडीतून अवैध गुटखा वाहतूक करणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने रात्रीच्या सुमारास भोईगल्ली बिंदू चौक परिसरात सापळा रचून तपासणी करत असताना संशयित जावेद बागवान गुटख्याने भरलेली गाडी घेऊन येताना आढळला. पोलिसांनी तात्काळ त्यास ताब्यात घेतले आणि गाडीची तपासणी केली असता मोठ्या प्रमाणावर गुटखा व पान मसाल्याचा साठा आढळून आला. या प्रकरणी संशयित आरोपी जावेद मलिक बागवान याविरुद्ध लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलमांतर्गत व अन्न व सुरक्षा कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याच्याकडून दोन लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा विविध कंपनीचा गुटखा व वाहन असा तब्बल दहा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर या प्रकरणी पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार अमित सर्जे, सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, विनोद कांबळे, रुपेश माने आणि संजय पडवळ यांनी केली.